विरोधकांच्या आघाडीत बिघाडी झाल्याचा फायदा घेत भिवंडी पश्चिममध्ये महेश चौगुले यांनी साधली हॅट्रिक. भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीमधील पक्षांमधील सुदोपसुदीमुळे पुन्हा एकदा भाजपाचे महेश चौगुले यांच्या गळ्यात हॅट्रिक विजयाची माळ घातली आहे. या मतदारसंघात भाजपाचे महेश चौगुले यांनी समाजवादी पार्टीचे रियाज आझमी यांचा एकतीस हजार दोनशे पंधरा मतांनी पराभव केलाय. महेश चौगुले यांना एकोणसत्तर हजार नऊशे सत्तर मतं मिळाली असून समाजातील पक्षाचे रियाज आझमी यांना अडतीस हजार सातशे पंचावन्न मतं मिळाली आहेत. या खालोखाल काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विलास आर पाटील यांना एकतीस हजार चारशे एकोणपन्नास तर काँग्रेसचे अधिकृत उमेदवार दयानंद चोरगे यांना एकवीस हजार नऊशे तेरा मतं मिळाली आहेत. तर एम I am पक्षाचे वारिस पठाण यांना पंधरा हजार सातशे साठ मतांवर समाधान मानावं लागलंय. या मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये सुरुवातीपासून बिघाडी झाली होती, त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला. या मतदारसंघात मतविभाजनाचा फायदा महेश चौगुले यांना झालाय. काँग्रेसचे दयानंद चोरगे यांना एकवीस हजार नऊशे तेरा व काँग्रेस बंडखोर विलास आर पाटील यांना एकतीस हजार चारशे एकोणपन्नास मतं मिळाली. तर समाजवादी पक्षाचे रियाज आझमी व एम I am पक्षाचे वारिस पठाण यांच्यात मुस्लिम मतांचं विभाजन मोठ्या प्रमाणावर झालं. या मतदारसंघात पहिल्या फेरीपासूनच महेश चौगुले यांनी आघाडी घेतली होती, तर दुसऱ्या क्रमांकासाठी समाजवादीचे रियाज आझमी व अपक्ष विलास पाटील यांच्यात चढाओढ सुरू होती. निवडणूक प्रचारात मुख्य मुद्दा राहिलेला बटेंगे तो कटेंगे या निधीचा वापर करत एका विशिष्ट धर्म समुदायांची मतांमध्ये विभाजन करण्यात महेश चौगुले यशस्वी झाले. त्यांच्या विजयानंतर समर्थक कार्यकर्ते यांनी मोठा जल्लोष साजरा केला असून मतमोजणी केंद्र ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पर्यंत विजयी मिरवणूक काढली. मी माझे दहा वर्षात केलेल्या विकास कामांना सर्वधर्मीय मतदार नागरिकांनी दिलेली ही पोचपावती असून यापुढे अजून भव्यदिव्य असा विकास करून शहराचा चेहरामोहरा बदलण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. माझा विजय हा जनतेचा विजय आहे, अशी प्रतिक्रिया विजयानंतर महेश चौगुले यांनी दिली आहे. तर महेश चौगुले यांच्या पत्नी मेघा चौगुले यांनी हा विजय जनतेचा असून त्यासाठी प्रचारात महिलांनी सुद्धा मोठा सहभाग घेतला होता, त्यामुळे एवढी मोठी आघाडी आम्हाला मिळाली असं सांगितलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
सग- सर्वप्रथम सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या मित्रांना आणि माझ्या सगळ्या पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आणि माझे सगळे नगरसेवक सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. कारण का त्यांनी मला मनापासून म्हणजे एकाही मा व्यक्तीनी असं काही केलं नाही, माझ्यासाठी दिवसरात्र एक करून मला निवडून दिलं.
पार्टीचे माझे हर्षल पाटील असतील, निलेश चौधरी असतील, सगळे पार्टीचे माझे लोक, रवींद्र चव्हाण आहेत, देवेंद्र, सगळ्यांनी मला बाहेरची लोकं आलेली त्यांनी पण सपोर्ट केला. एक चांगला सपोर्ट झाला, माझ्या पाठीशी उभे राहिले त्यामुळे. आणि जनता जे दहा वर्ष काम केलं त्या जनतेने पण मला एकदा विश्वास दाखवला आणि भरभरून मतं दिली, म्हणून सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण का त्यांच्यामुळे आज मी तिसरं टर्म जिंकू शकलो, म्हणून त्यांचे उपकार कधी विसरण्यासारखे नाही आहेत, एवढंच मी बोलतो.